सुप्रभात. कधी असं झालंय का की तुम्ही खूप अभ्यास करूनही परीक्षेत एखादा प्रश्न चुकवला आहे? कधी उत्तर आठवत नाही म्हणून प्रश्न सोडून दिला आहे का? किंवा खेळात जिंकायचं ठरवलं होतं पण हरलात. त्या क्षणी वाईट वाटणं स्वाभाविक आहे. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की तीच चूक आपली सर्वात मोठी शिक्षक असते. आज मी चुका करून शिकणे या विषयावर तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. मित्रांनो, आपण सगळेच चुका करतो. चुका करणे ही काही वाईट गोष्ट नाही, तर शिकण्याची एक सुवर्णसंधी आहे. चुका आपल्याला सांगतात आपण कुठे चुकलो, काय सुधारायला हवं आणि पुढच्या वेळेस कसं चांगलं करता येईल. उदाहरणार्थ, समजा आपण गणिताचा एक प्रश्न सोडवला आणि उत्तर चुकलं किंवा उत्तर आठवलं नाही म्हणून प्रश्न सोडून दिला. त्यावेळी आपल्याला वाटतं, मी चुकलो, मला गणित जमत नाही. पण शिक्षक आपल्याला सांगतात, चूक झाली म्हणजे तू प्रयत्न केला आहेस. मग आपण तोच प्रश्न पुन्हा सोडवतो. आपण पाहतो, बेरीज चुकीची होती का, सूत्र नीट वापरलं नव्हतं का, की घाई केली होती. दुसऱ्यांदा प्रश्न सोडवताना आपल्याला फक्त योग्य उत्तरच मिळत नाही, तर समज, स्पष्टता आणि आत्मविश्वास देखील मिळतो. म्हणजेच ती चूक आपल्याला हरवत नाही, तर आपल्याला अधिक हुशार बनवते. खेळातही असंच होतं. एखादी मॅच हरल्यावर आपण आपली चूक ओळखतो. सराव कमी होता का, एकाग्रता ढासळली होती का, आणि मग पुढच्या वेळी अधिक मेहनत करतो. म्हणूनच पराभव आपल्याला यशासाठी तयार करतो. इतिहासातली मोठी माणसं पाहिली तर त्यांनाही अपयश आलं आहे, पण त्यांनी अपयशाला थांबण्याचं कारण न बनवता पुढे जाण्याचं पाऊल बनवलं. मित्रांनो, महत्त्वाचं हे नाही की चूक झाली, महत्त्वाचं हे आहे की चूक झाल्यावर आपण काय करायचे. चूक झाल्यावर आपण निराश व्हायचं नाही किंवा घाबरायचंही नाही, पण त्यातून शिकणं हेच खऱ्या शहाणपणाचं लक्षण आहे. चुकांमुळे आपण मजबूत बनतो, शहाणे बनतो आणि धैर्यवान बनतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, चुका होणे सामान्य आहे. त्या चुका शिकण्यासाठी आहेत आणि त्या चुका आपल्याला यशाच्या मार्गावर नेतात. म्हणून आज आपण सगळे मिळून ठरवूया की चुका टाळण्याऐवजी चुकांमधून शिकूया आणि एक चांगली, हुशार व धैर्यशील व्यक्ती बनूया. धन्यवाद.